सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shravan महिन्याच्या शेवटच्या सोमवारी शहरातील विविध मंडळाच्या वतीने दरवर्षी मोठ्या प्रमाणात शहरातील मुख्य मार्गाने शोभायात्रा विविध देखाव्यासह काढण्याची प्रथा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या कावड यात्रा महोत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन आमदार हरीश पिंपळे यांनी लाखपुरी येथे पार पडलेल्या नियोजन बैठकीत केले. डीजे न वाजविण्यावर आमदार हरीश पिंपळे यांनी भर देत ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी मंडळांनी घेण्याचंही सांगितलंय. या धार्मिक कार्यक्रमात गैरप्रकार करणाऱ्यांची गय केली जाणार नसल्याचा सज्जड दम उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी यावेळी दिलाय. तालुक्यातील लाखपुरी येथील लक्षेश्वर संस्थान येथील पूर्णा नदी पात्रातील जलकावडीने खांद्यावर घेऊन महादेवाचा जलाभिषेक करण्याची प्रथा अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे. यावर्षी देखील श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी आयोजित करण्यात आलाय. या कावड महोत्सवात दर्यापूर, अंजनगाव, मूर्तिजापूर, कारंजा तालुक्यातून कावडधरी शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होत असतात. या सर्व तालुक्यातील शिवभक्तांच्या घेण्यात आलेल्या बैठकीत मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप अपार, शहर ठाणेदार अजित जाधव, ग्रामीण ठाणेदार श्रीधर गुट्टे व दर्यापूरचे ठाणेदार सुनील वानखेडे यांनीही या बैठकीत कावड यात्रेत सुरक्षा संदर्भात कसे नियोजन राहील याविषयी मार्गदर्शन केले. बैठकीला दर्यापूर कावड मंडळाचे शिवाजी देशमुख, पत्रकार गजानन देशमुख, मूर्तिजापूर कावड मंडळाचे सचिन देशमुख, राम हजारे, संजय गुप्ता, मूर्तिजापूरचे पत्रकार प्राचार्य दीपक जोशी, संजय उमक, विलास नसले, जयप्रकाश रावत, सुमित सोनोने, प्रतीक कुऱ्हेकर, गजानन गवई, धनराज सपकाळ, गौरव अग्रवाल, श्याम वाडसकर उपस्थित होते. सभेचे संचालक संस्थानचे अध्यक्ष राजू दहापुते यांनी केले, तर आभार अतुल नवघरे यांनी मानले. सभेला लाखपुरीचे सरपंच राजेश कैथवास, ॲडव्होकेट चंद्रजीत देशमुख, अतुल नवघरे, त्रिलोक पंचारिया, ठाकूरदास अरोरा, बबलू ढोक, नाना मेहर यांच्यासह सर्वच विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
काय सांगाल भाऊ, आज ज्या प्रकारे बैठक या ठिकाणी संपन्न झाली?
हे लाखपुरी इथं प्राचीन लक्षेश्वराचं मंदिर आहे. रामायणामध्ये याचा उल्लेख आहे. जे वैष्णवी नदी आहे, आज तिला पूर्णा माता आपण म्हणतो. या पूर्णा मातेच्या तीरावर हे लक्षेश्वर महादेवाचं 11.5 पिंडीचं हे देवस्थान इथं बनलेलं आहे. आख्यायिका अशी आहे की लक्ष्मणाच्या हाताने यांची स्थापना झाली होती. कारण भगवान श्रीराम जेव्हा वनवासात होते तेव्हा या पूर्णेच्या काठाने जिथं जिथं गेले तिथं महादेवाचे मंदिर आहे आणि सोमवती अमावस्याले इथं जे आपली धार्मिक विधी असते, जे आपण मिळवतो आपल्या पूर्वजांना, त्याचाही मोठा कार्यक्रम इथं होत असते. आणि विशेष करून या श्रावण महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शिवभक्त इथं देवदर्शनासाठी येतात. चौथ्या सोमवारी मूर्तिजापूर शहरामध्ये, दर्यापुरामध्ये, अंजनगावामध्ये, ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर शिवभक्त इथं येतात. लक्षेश्वराच्या पूर्णा नदीचं पाणी आणून जलाभिषेक करतात आणि कावड यात्रेच्या माध्यमातून त्या त्या भागातनी जिथं शिवालय असेल तिथं त्यांना जलाभिषेक करतात. आणि आता तर इथं महत्व एवढं वाढलेलं आहे की आता 12ही महिने इथं गर्दी राहिलेली आहे. श्रावण महिना सोडूनही आता इथं लोक देवदर्शनाला येऊन राहिलेले आहे. इथं भागवत होते, यात्रा भरते आणि आता तर दुसरा सोमवार आहे आजचा, आजही 10 कावड निघालेले आहेत. पहिल्या सोमवारी कावड यात्रा आलेल्या आहे. आज आपलं अंजनगाव असेल, अकोट असेल, दर्यापूर असेल, मूर्तिजापूर असेल, कारंजा असेल, इतके शिवभक्त इथं येऊन राहिले. म्हणजे याचं महत्व इतकं वाढलेलं आहे आणि इथं येणाऱ्या शिवभक्तांना सोयी झाल्या पाहिजे, तर त्यासाठी एक नियोजनाची बैठक इथं ठेवलेली आहे. शासन प्रशासन म्हणून शासनाचे अधिकारी ADO साहेब इथं आलेले आहेत. सगळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तीनही ठाणेदार इथं उपस्थित झालेले आहेत. रस्त्याच्या दृष्टिकोनातून इथं PWD चे अधिकारी राहिलेले आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून लागणाऱ्या सेवेसाठी आरोग्य अधिकारी इथं राहिलेले आहेत. विजेच्या संदर्भातले विजेचे MSCB चे अधिकारी इथं हजर राहिलेले आहेत. गावचे सरपंच प्रतिष्ठित नागरिक इथं हजर राहिले आहेत. मोठ्या प्रमाणावर कावड यात्रेचे अध्यक्ष इथं उपस्थित झालेले आहे. पत्रकार मंडळी इथं उपस्थित झाले आहे. येणाऱ्या भाविक भक्तांना सोयीच्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना केली पाहिजे यासाठीची हे नियोजन बैठक होती. यामध्ये साधक बाधक चर्चा झालेली आहे. ज्या अडीअडचणी आहेत त्याच्यावर विस्ताराने चर्चा झालेली आहे. येणारी कावड यात्रा हे ऐतिहासिक झाली पाहिजे, सांस्कृतिक रित्या याचा कार्यक्रम झाला पाहिजे, धार्मिक रित्या याचा कार्यक्रम झाला पाहिजे. या दृष्टिकोनाने आज आम्ही इथं मार्गदर्शन केलेलं आहे. एक चांगलं नियोजन संस्थेचे अध्यक्ष मान्य राजूभाऊ दहापुते, इथे सरपंच आमचे राजूभाऊ कैतवाजी आणि या टीमच्या माध्यमातून सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर चौथा हप्ता इथं अन्नदान केले जाते. 20 क्विंटलचं अन्नदान इथं होत असते. रात्रभर भाविक भक्त रविवारच्या रात्री इथं येतात आणि सकाळी सकाळी ते सगळे आपल्या गाव रात्री 12 वाजतापासून ते निघतात. अनेको ठिकाणी जे भाविक भक्त असतात त्यांना प्रसादाची व्यवस्था करतात, चाय पाण्याची व्यवस्था करतात.
कोणी नाश्त्याची व्यवस्था करते, कोणी दुधाची व्यवस्था करते. तर या सगळ्याच्या नियोजनाचं एक नियोजनबद्ध कार्यक्रम झाला पाहिजे यासाठीची बैठक झालेली आहे आणि या बैठकीचा खूप मोठा फायदा आम्हाला होणार आहे आणि याच्यातून येणाऱ्या भाविक भक्ताला कोणताही त्रास होणार नाही याचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
हो, मला सांगा, आताच आपण आपल्या भाषणामध्ये बोललात की कुठेतरी लाडक्या बहिणींमुळे विकासाला कुठेतरी वेळ लागतो, काय नेमकं?
महाराष्ट्र महान राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र आहे. लाडक्या बहिणीला राखीची भेट म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 1500 रुपये महिना लाडक्या बहिणी, कारण गोर गरीब लाडकी बहीण असते, त्यांना ते देण्याचं काम राज्य शासनाच्या वतीनं झालेलं आहे आणि आता केंद्राच्या वतीनं मोठ्या प्रमाणात.
Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Akola.